जावेद जावेद हवे.
हा.
काय नाव आहे? जावेद हवे. म्हणजे विकास शिंदे हेच नाव आहे का? विकास शिंदे होय.
बघा.
जावेद हवे, विकास शिंदे. बोल्डर जावेद हवे.
हम्म.
सरांचा एखादा नंबर का?
बघून नको नको.
काय बघतो ते नंबर?
जावेद हबीब हबीब आहे.
हे हे इकडे काय विकास शिंदे ना?
विकास जाधव आहे.
कुठला विकास जातो आणि हे कुठला आहे?
हे कटणीवाले बे.
तिथला विकास जाधव.
रात्री मला फोन आला त्या मेवण्याचा.
काय म्हणला?
मला म्हणलं ओपनिंग आहे हे, ते त्याने दुसरं काहीतरी शाखा चालू केली.
तुला माहित नाही.
कसली शाखा आहे?
काय गेलं ना नंबर थांब डायल करतो मला. विकास जाधव. आणि हे कुठला आहे? सत्त्याण्णव तीस हेच आहे का?
नव्हता. सत्तर सत्ता सत्याऐंशी.
त्याचाच आहे ना?
हा, सत्तर.
बंद लागत होता सकाळी.
नऊ.
किती दोन मिनिटे. सत्याऐंशी. हम्म, बस.
ते काका येते का नाही गाणं म्हणणार आहे ते?
नाही बारा नाही. बारा.
रात्री जेवाय.
हा.
तिकडून आम्हाला येते.
लाईन बघ, लाईन बघ किती लागली. आपला जरा तर होते. विकास जाधव. लाईन लागली.
म्हातारा का बेल तू कोणी घेतलंय? हे काय बेल आहे का?
हे घंटी ती हो, रात्रीची घेऊन नाही वाजवायला, वाजवायला रात्रीचं
कशाला कट करू का? डिलीट मारू का?
कशाला मारतो? राहू दे ना, तुला लागत असेल रात्री.
कशाला लागतो?
आप वाजते ना घंटी.
नाही वाजत. यायला काय तो घंटी वाजू नाही तर शिट्टी वाजू. हा झालं डिलीट.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. बस
बस की काय
बस, मी आहे तर बसतो. चला, सर्वांचं स्वागत आहे.
चिकन उपट आले का?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा लाईव्ह मध्ये जॉईन व्हा. सर्वांचं स्वागत आहे.
हे हे झाले सिमे शेंडा शेंडा काय समोर आहे बायको बा सिमेची बायको समोर.
हा, कुठे? कोण कोण आहे? कुठे?
मर्दा वाटत नाही तिथे काय.
असं आहे का? चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. बस.
असं लाव ना वरण, वरण लाव.
हा कुठली? एके दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झाला का चहा पाणी? चला, सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. एके दादा, स्वागत आहे तुमचं. तर लाईव्हला लाईक करा एके दादा.
इकडे बघतो झाड आणलं काय सोन्याने? इकडे बघतो झाड आणलं.
कोणतं? चला, सर्वांचं स्वागत आहे. एके दादा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
चार्जिंग मोबाईल चार्जिंग उघड होय का?
बघू बरं. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा.
चला स्वागत आहे सर्वांनी, पटापटा कमेंट करा. कमेंट थांबून देऊ नका. सर्वांनी पटापटा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा. कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे. चला कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी पटपटा कमेंट करा आणि सर्वांना आषाढीचे ते आषाढीच्या एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
लाईव्ह मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटापटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा.
काय
हा,
काय
काय वाटतंय? चला कमेंट करा सर्वांनी. हम्म. गणेश दादा आलेले, गणेश दादा स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. एक नंबर लाईक डन दाजीसाठी. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शिव शिवराय. आणि आखाडी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. खिचडी खाल्ली का गणेश दादा? सर्वांनी पटापटा कमेंट करा. तीन भाकरी खाऊन उपास आहे मला, असं आहे का? तीन भाकरी खाल्ल्या का? लय भाकरी खाल्ल्या <laughs> गणेश दादा, लय भाकरी खाल्ल्या तीन भाकरी म्हणल्यावरती. मंगेश मंगेशराव दुकानाच्या दुकानावर बसले आहे का दाजी? हो, मंगेशच्या इथे बसलेलो आहे. कस काय कळलं तुम्हाला? माझा उपास फक्त बा बारा पौर्णिमा महिन्याची, असं आहे का? पौर्णिमा धरताय का फक्त? खूप छान गणेश दादा, उपास धरताय तुम्ही. आणि लाईव्ह मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझ्या मोबाईलला जी पी एस आहे, मी लोकेशन ट्रॅक करतो, असं आहे का? खूपच छान. जी पी एस बसवलाय का? कोणत्या कंपनीचा जी पी एस आहे तुमचा? कोणती कंपनी आहे आम्हाला पण कळू द्या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला कमेंट करा सर्वांनी, पटापटा कमेंट करा. कमेंट येत नाही तर कमेंट थांबवू नका, कमेंट करा पटापटा.
नेटचा प्रॉब्लेम आहे.
कस काय?
म्हणजे
गणेशदादा बाय म्हणतात, बाय बाय गणेशदादा, काळजी घ्या. चला सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा.